हम्म. हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. दुपारी एक वाजून एकवीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून एकवीस मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी एक वाजून एकवीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून दोन मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी आला आहे मित्रांनो. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे पुष्य नक्षत्रे शिवयोगे विष्टीकरणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मम पात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी जी घेतलेली आहे संकल्पासाठी ते समोरच्या तामणामध्ये सोडून द्या.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात कुठल्याही धार्मिक विधीसाठी या मासामध्ये, उर्वरित मासात भाद्रपद एकही मुहूर्त दिलेला नाही, कारण पितृपक्ष सुरू आहे. मग आपले साखरपुडा असो, डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ असो, गृहप्रवेश असो, उपनयन असो, विवाह असो, वास्तुशांती असो, भूमिपूजन व पायाभरणी असो, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा असो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी एक वाजेनंतर चांगला दिवस आहे, त्याआधी नाही, कारण विष्टीकरण सुरू आहे भद्रा. दिनविशेष मित्रांनो एकादशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले वडील आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर परलोकामध्ये, तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे पिंडदान युक्त, आणि अपराह्न काळी म्हणजे दुपारी दोन ते चार या वेळेत करायचे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. वडील, आजोबा आणि पंजोबा या तीन पिढीचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. तसेच आपली आई जर जिवंत असेल तर माता म्हणजे आई, आजी आणि पणजी या तीन पिढ्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. मित्रांनो, दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत भद्रा आहे आणि घबाड योग देखील आहे. तर भद्रा असल्यामुळे आपल्याला महत्वाचे कामे शक्यतो टाळायची आहेत आणि घबाड योग असल्यामुळे आपल्याला महत्वाचे नाही पण किरकोळ कामेही आपण करू शकता, त्यात आपल्याला घबडा घबाडासारखे योग मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, रात्री एक वाजून एकवीस मिनिटांपासून मृत्यूयोग सुरू होत आहे. हा मृत्यूयोग जनन शांतीच्या संबंधित आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये कोणी बाळ जन्माला आला असेल नव्याने तर त्यांची जनशांती त्याची जनशांती आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा घरीच करायची, इतर ठिकाणी नाही करायची आहे, पण विधिवत करायची आहे. कारण या चालू पंचांगामध्येच हा योग दिलेला असतो, या पुढच्या पंचांगात तो दिलेला नसतो, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाराव्या दिवशीच आपल्याला करायचे, त्यानंतर मात्र आपल्याला वर्षभरात करायचे असेल पंचांग संपण्याआधी तर आपल्याला मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. बाराव्या दिवशी मुहूर्त काढण्याची गरज नाही. अग्नी पृथ्वीवर दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण करू शकता, पण मध्येच ते बंद पडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. श्राद्धकर्मात जर आपल्याला हवन करायचं असेल तर त्यासाठी मात्र या वेळेनंतर आपल्याला ते करता येईल, कारण तो श्राद्धकर्माचाच एक भाग आहे, नियमित नित्य असा दरवर्षाप्रमाणे किंवा दर जो वर्षभरात दोन तिथी येतात, मृत्यूतिथी आणि पितृपक्षातील तिथी, या दोन दिवशी. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपल्याला आपली महत्वाची कामे करायची असेल तर ती करू नका, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण या काळात आपल्याला यश प्राप्त होणे फार कठीण आहे. राहूचा प्रभाव जास्त असतो मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये, गोचर ग्रहांमध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे. हा शनी ग्रह जसा आपल्याला असेल त्याप्रमाणेच आपल्याला फळे मिळतील मित्रांनो. साधारण अठरा नोव्हेंबर पर्यंत हा वक्री राहणार आहे. त्यानंतर एक दोन दिवस स्तंभी होऊन तो परत मार्गी होणार, आपल्या पहिल्यासारखा तो मार्गी होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचे हे आजचं जे पंचांग आहे ते मी याच ठिकाणी संपवत आहे पंचांगाचा व्हिडिओ. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार सबस्क्राईब करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.